Good afternoon. काम संपवलं आहे, आता जरा वर्कआउट करूया. त्याच्यानंतर तुम्हाला इथली जे मार्केट एरिया आहे तो दाखवतो. म्हणजे जिथे काय म्हणतात ना, फ्रेंच कॉलनीसारखे होते, बऱ्यापैकी बिल्डअप केलं आहे. काल गेलेलो, पण काल तुम्हाला सांगितलं असं कॅमेऱ्याचा इश्यू झालेला, ऑनच होत नव्हता, तर ते एरर आहे म्हणून हे केलं. असं रिसर्च केल्याच्या नंतर समजलं ते बॅटरी मेमरी कार्ड काढलं की होतं. दोनदा तीनदा झालेलं. कदाचित माझ्याकडे दुसरी बॅटरी आहेत ना, तर त्या बॅटरी कदाचित सपोर्ट नाही करत आहे, असा विषय. हां हां ही प्रॉपर्टी बघा, रूम स्वस्त आहेत. रूम म्हणजे वन नाईट रूममध्ये तीनशे रुपयाला पण भेटेल. फॅन आहे, ए सी नाही आहे, पण ए सीची गरज पण नाही लागत आहे. आता ऊन आहे म्हणा, पण हवामान थंड आहे. पुण्यासारखं वारा चालत राहतो ना की अधिक थंड हवा येत राहते, असं आहे. काल गेलेलो मी तिथे जिमला, तर त्यांनी तीन दिवसासाठी एक हजार सॉरी किती होतात वन झिरो हां दहा लाख पन्नास हजार घेतले. हां असंच काहीतरी one five zero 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 म्हणजे किती होत, हां एक लाख पन्नास हजार, सॉरी एक लाख पन्नास हजार घेतले. तर ते एक लाख पन्नास हजारमध्ये तुम्हाला तीन वेळा तो टॉवेल देणार, म्हणजे आज काल दिलं, आज देणार, उद्या देणार. आणि हे तुमची पाण्याची बॉटल, ठीक आहे. आणि इम्पॉर्टंट काय, सामान सर्व आहे, वर्कआउट जे मेन मेन लागते ते. काल लेग आणि शोल्डर झाले, आज बॅक बायसेप, उद्या चेस्ट ट्रायसेप झाला. कमीत कमी दहा बारा दिवस तर मग पुन्हा जाण्याची गरज नाही. कारण काय आहे, मला हा पूर्ण पॅसेज कवर करायचं आहे, तर एवढा वेळ नाही भेटत आहे जाणं येणं. मग काम पण पेंडिंग आहे, कारण हो ची मिन सिटीला मला जे महत्त्वाच्या गोष्टी होत्या त्याच्यावरतीच जास्त फोकस गेला. जिमला वर्कआउट गेलो मी, तीन दिवस केला, पण पाहिजे दोन दिवस, सॉरी तीन दिवस नाही केला, दोनच दिवस केला. असं येलो कलरचा भरपूर इन्फ्लुएन्स आहे असं आहे. कदाचित बुद्धिस्ट त्याच्यामुळे असेल म्हणा. हां, बाईक काहीतरी अपडेट आलंय किंवा काहीतरी झालंय, फाईलला एरर होते. Let's see, बघायला लागेल. हा शॉर्टकट रोड घेतलाय बघा कसं नर्सरीमध्ये केलं. आणि इथे ना छोट्या छोट्या झाडाला आता बघा, ते बघा केवढंसं झाड आहे, पण त्याला फुलं वगैरे सर्व आलेत. अशा पद्धतीने काही याला तर फाईल रिपेअर होते, पॉज होते, सेटिंगमध्ये काही गडबड झाली अशी वाटायला लागली. आपल्याकडची लोकं असतात रिकामी, मग ते रिक्षा नाक्यावरती किंवा पाण्याच्या टपरीवरती हां किंवा चायच्या टपरीवरती फक्त बसून गप्पा गोष्टी मारणं, हा प्रकार इकडे नाही आहे. सकाळी हे मार्केट आहे, नंतर फिरूया, पहिलं काम करू, वर्कआउटला जाऊया. तर तिथे उगाच टाइमपास करत बसत नाहीत, ही कामावर फोकस घेतात, जेणेकरून सकाळ सकाळच काम होतात. हां, संध्याकाळी म्हणजे आता हे समजा कुरिअर ऑफिस असेल तर त्याच्या बाहेर जाऊन आरामात दारू जेवण वगैरे टाकून पेपर म्हणा किंवा पुट्टा वट्टा टाकून त्याच्यावर बसून खातात पितात मजा करतात असं. आणि कोणाचं म्हणजे मी पोलीस भरपूर रेअर बघितले. होचिमिनमध्ये सुद्धा ते रात्रीचे स्टॉल उठवायला येतात ना, ते तेवढेच आले होते, नाहीतर असे कुठे उगाचच त्रास नाही आहे. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट समजली पाहिजे प्रत्येकाला की पोलीस आपल्या सिक्युरिटीसाठी आहे, तर ते आपले डिस्टर्ब कसे होतात ह्याच्या पलीकडे जातात. थोडासा एज्युकेशन सिस्टीमचं मॅटर आहे, कारण प्रत्येकाचं स्वप्न नोकरी करणं किंवा चांगली सेवा देण्यापेक्षा त्यांचं स्वप्न वेगळं असतं की जो झालेला खर्च आहे तो रिकवर करायचा आहे मला जॉबमधून, आणि त्याच्यामुळे कदाचित ती सिस्टीम चांगली बनतच नाही, कारण ते मेंटली त्यांचं डेस्टिनेशनच वेगळं असतं ना. असं होईल हळूहळू. खंत एवढीच वाटते की स्वतंत्र होऊन इतकी वर्ष झाली तरी पण आजसुद्धा लोकं कारण एकच देतात त्या लोकसंख्या भरपूर आहे, होऊ शकत नाही, सिस्टीम खराब आहे, असं खराब आहे, पण त्या गोष्टीवर बोलणं टाळतात आणि नको त्या गोष्टीवरती पूर्णपणे. आता बघा, ही आहे जिम. इथून पाण्याची बॉटल घेतो. Hello, can you give me towel? Towel fresh.
Fresh. More आहे.
Okay, so अशा पद्धतीने कपडे घेऊन नाही आलो आणि धुवायचं, पुन्हा दोन दिवसामध्ये निघायचं. बॅकवरती काम करूया, नंतर भेटतो. मॉनेस्ट्री बघा येथील, पण गेट बंद आहे, काय माहिती. किती सुंदर. आता हे जे आर्किटेक्चर आहे ना, हे सर्व थायलंडमध्ये सुद्धा आलं आहे ना, तर त्यांनी तिथे नमूद केलं आहे की ते चायनीजचं इन्फ्लुअन्स आहे म्हणजे बनवणारे. आणि तुम्हाला एक माहीत आहे ना की व्हिएतनाम, कंबोडिया म्हणा किंवा लाओस, हे जे सगळे प्रदेश बनलेले आहेत, हे ज्यावेळी चायनामध्ये कम्युनिस्ट पक्षाने म्हणजे स्थापन झालं म्हणा किंवा काय, तर त्यावेळी तिकडून लोक ती पळालेली आहेत आणि ते लोक इकडे येऊन स्टेबल झाले. म्हणून प्रत्येकाकडे कंबोडियामध्ये तर फॉर्टी पर्सेंट पण तुम्ही चायनीज इन्फ्लुएन्स बघू शकता. आणि हे जे सर्व दिलेले आहेत ना, हे गिफ्ट्स आहेत. इकडचे काही मोबाईल कंपनीसुद्धा तुम्ही काही परचेस केलात तर त्याच्यावर लकी ड्रॉ सोबत अशा पद्धतीने गिफ्ट दिलं जातं, म्हणजे बिअरचे कॅन, जसं मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. आणि ते लोक हे करतात, मार्केटिंग डायरेक्टली इनडायरेक्टली होते अशा हिशोबाने. त्याचबरोबर इथे जे बनते जे असतील म्हणा किंवा कोणाला काही गिफ्ट द्यायचं तर तिथे पूर्ण जसं बनवलेलं आहे त्याच्यामध्ये त्या हिशोबाने दिलं जातं. आणि मॉलमध्ये सुद्धा स्पेशल आहे. मॉलमध्ये तर आपली जे इम्पिरियल ब्ल्यू <laughs> आहे ती त्या दारूचं पॅकेजिंग करून त्याच्यासोबत बिस्किट काही इतर बाकीचे. हा, पण हे काय इकडच्या ज्या ज्या काही गोष्टी आहेत ना गोड, त्या गोड वाटणारच नाही तुम्हाला, म्हणजे एकदम लाईट आहे. पण कन्स्ट्रक्शन बघा. आणि इथे रेंट जे आहे हे तुम्हाला तीन मिलियनपासून स्टार्ट होईल. म्हणजे आता तीन मिलियन दहा हजार रुपये पकडा, हां साडे दहा हजार रुपये होतात.
म्हणजे तीन तीस लाख रुपये, तीन मिलियन म्हणजे. तर त्या याला इकडचे व्हिएतनाम डॉम तुम्ही डिवायडेड करायचं दोनशे शहाण्णव रुपये, म्हणजे तुम्हाला इंडियन रुपीज समजेल. कारण इकडचा इंडियाचा एक रुपया इकडे दोनशे शहाण्णव रुपये व्हिएतनाम डोम होतात. हे बिलियन बिलियर्ड क्लब भरपूर आहेत, अरेबिक लोक म्हणा किंवा.